मी ॲडव्होकेट विशाल मोहिते, विमर्शी विशालमध्ये आपलं स्वागत करतो. मी पुन्हा ज्या गोष्टीचा कारण उल्लेख केला होता ती गोष्ट म्हणजे ही की आमदार साहेबांनी आपल्या रस्ता कंप्लीट झाला असं सांगितलंय, पण दुर्दैवानं हा रस्ता इनकम्प्लीट आहे. या ठिकाणी रस्त्यावरती फसलेला ट्रॅक्टर आहे आणि हा ट्रॅक्टर किती विचित्र रूप धारण केला आहे. अर्धा तास झाला हा ट्रॅक्टर इथे अडकलेला आहे. हा ट्रॅक्टर निघू शकत नाही. सोनीरा सहकारी साखर कारखाना जाणारा थेट रस्ता आणि या रस्त्याची अशी अवस्था आहे. आणि आमदार साहेब म्हणतात की आपल्या भागाचा विकास झाला, हा ट्रॅक्टरला सुद्धा येत नाही. अर्धा तासापासून हा लटकलेला आहे. अतिशय दुर्दैवाची बाब आहे. हाच का विकास? आपल्या कारखान्याकडे जाणाऱ्या रस्त्याचा विकास तुम्ही करू शकला नाही आणि विकासाच्या वल्गना तुम्ही देताय. अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. या गोष्टीचा निषेध कराल तेवढा कमी आहे. दुर्दैवानं आपल्या कारखान्याला जाणारा रस्ता तुम्ही करू शकत नाही आणि इतर रस्ते केले म्हणजे अतिशय वाईट अवस्था आहे. आमदार साहेब, याचं उत्तर तुम्हाला देणं भाग आहे. म्हणून माझा नेहमीचा प्रश्न आहे की विश्वजीतजी, तुमचं नक्की चाललंय काय? साधा आपल्या कारखान्याकडे जाणार रस्ता तुम्ही करू शकला नाही आतापर्यंत आणि त्यामुळे ही अशी अवस्था आहे. आणि हा माझ्या घराजवळचा सुद्धा रस्ता आहे आणि ह्या रस्त्याची अवस्था इतकी वाईट आहे. किती दिवस झाले हा रस्ता असा या ठिकाणी बेकार अवस्थेत आणि बेकार पद्धतीने पडला आहे. आवाज कोण उठवणार आहे का? तुमची ग्रामपंचायत आहे, जोर लावलं जात आहे, या भागाचा विकास झालाय का? आणि तुम्ही कोणत्या तोंडाने तुम्ही या ठिकाणी रस्ते झाले असं म्हणताय? विकास कामाचा वल्गना केला, अतिशय बोगस विकास हा झालेला आहे. जनता वीस तारखेला आपल्या मतदानातून याचा बदला घेईल आणि तुम्हाला धडा शिकवेल. या ठिकाणी बघा, त्याला रश्शी बांधली जाते आणि हा ट्रॅक्टर आता त्याला ओढणार. ही अवस्था आपल्या या मतदारसंघाच्या मुख्य रस्त्याची आहे. वांगीमधला हा मुख्य रस्ता आहे. हा रस्ता तुमच्या कारखान्याने जोडतात. सोनीरा कारखाना रोड या रस्त्याचं नाव आहे, तरी याची बिकट अवस्था आहे. त्यामुळे माझा पुन्हा प्रश्न आहे, विश्वजीतजी, तुमचं नक्कीच चाललंय काय? मतदारसंघाकडे तुमचं लक्ष आहे का? तुम्ही बरे असाल स्टार प्रचारक, पण तुमच्या गावातला, तुमच्या वांगी गावातला ज्या ठिकाणी तुमच्या तीर्थरूपाचा स्मारक आहे त्यातला रस्ता अजून स्टार झालेला नाहीये. वर्षानुवर्ष वांगीकर आम्ही हे सहन करतोय. दुर्दैवानं ही स्थिती आमच्या रस्त्यांची आहे आणि असं किती दिवस सहन करणार? रात्रंदिवस आम्ही हा सहन करतोय. अतिशय वाईट वाटतं जेव्हा अशा स्वरूपाचे निकृष्ट दर्जाचे रस्ते तुम्ही बनवता. तुम्ही या रस्त्यावरून बराच वेळ गेला असाल, पण तुम्हाला का नाही वाटलं की हा रस्ता झालाय की नाही? तुम्ही छापला, प्रत्येक वेळी तुम्ही या रस्त्याचा उल्लेख करता, मी हा रस्ता कसा वळवला हे म्हणता, या रस्त्याला किती कोट्यावधीचा निधी दिला हे म्हणता, पण दुर्दैवानं या रस्त्याची अवस्था अशी आहे की ट्रॅक्टर सुद्धा जाऊ शकत नाही. सीझन सुरू झालाय, तुम्हाला माहित होतं हा रहदारीचा रस्ता आहे. सीझन सुरू झाल्यानंतर ट्रॅक्टर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जाणार आहे. ट्रॅक्टरची ही अवस्था असेल तर अंगदांची ही अवस्था कशी होईल, बैलगाड्यांची अवस्था कशी होईल? त्यामुळे या गोष्टीचा मी निषेध व्यक्त करतो. माझा प्रश्न आहे, विश्वजितजी, तुमचं नक्की चाललंय काय? अतिशय गंभीर प्रश्न आहे. या रस्त्याचा प्रश्न आहे. तुमच्या साखर कारखान्याला जाणाऱ्या रस्त्याचा प्रश्न, हा प्रश्न तुम्ही मार्गावर फार मोठ्या प्रमाणात अडचणी आहे, अडचणी आहे.